चालू कुस्तीनंतर जे पाटील ठाणे ग्रामीण रेड कास्टूम सोहम कुंभार कोल्हापूर ब्लू कास्टो झालेल्या कुस्तीमध्ये सिद्धेश वसवे पुणे शहर विजय सार्थक घावटे रेड कास्टूम मृणाल पाटील कोल्हापूर ब्ल्यू कास्टूम चालू कुस्तीनंतर तुषार सारुख ते नाशिक जिल्हा रेड कास्टूम सुशांत पाटील कोल्हापूर ब्लू कास्टूम तयार राहायचं आहे संपलेल्या कुस्तीमध्ये ब्ल्यू कॉस्ट